nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
गेल्या दहा दिवसांपासून आदिवासी कोळी महादेव जमातीचे प्रमाणपत्र देण्यात यावे या प्रमुख मागणीसह अन्य मागण्यांसाठी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एल्गार अन्नत्याग आमरण उपोषण सुरू आहे. मात्र या आमरण उपोषणाची जिल्हा प्रशासनाने अद्याप दखल न घेतल्याने आदिवासी कोळी महादेव जमातीचे समाज बांधव आक्रमक झाले असून त्यांनी आज उपोषण मंडपातच सरकारची दशक्रिया करून मुंडन आंदोलन केले आहे. तसेच आंदोलनाची दखल न घेतल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
मी गणेश पांडुरंग इंगळे. आजचं जे आंदोलन आहे आमचं, आदिवासी कोळी महादेव जमातीला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळावे याकरता आमचं हे आंदोलन सुरू आहे. आणि आज रोजी दोन एक दोन हजार चोवीस पासून आमचं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे, पण शासन आणि प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे आज उपोषणाचा आमचा दहावा दिवस आहे. त्याकरिता आम्ही शासन आणि प्रशासनाचा दाव दसका दस दश क्रियेचा कार्यक्रम आज रोजी त्यांच्याच दारापुढे हा आयोजित केलेला आहे. आज रोजी आजपर्यंत केलेल्या आंदोलनाला आम्हाला जर आज प्रशासनाने दखल नाही घेतली तर यापुढील आंदोलन आम्ही यापेक्षाही तीव्र करू आणि जे आंदोलन करणार याची माहिती आम्ही तुम्हाला सांगू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.